नमस्कार, तक्ष अकॅडमी पुणे यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. घिब्ली सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारा हा एक विचित्र प्रकार, अर्थातच छान प्रकार आहे. सध्या सोशल मीडियावरती घिब्ली स्टाईलने आपल्या फोटोंना इफेक्ट देण्याच्या एका ट्रेंडची चांगलीच चलती आहे. पण नेमका हा घिब्ली प्रकार तरी काय असा प्रश्न अनेकांना पडलेला दिसतो. तर जपानमधील स्टुडिओ घिब्ली हा केवळ एक स्टुडिओज नाही, तर ती एक संकल्पना आहे, एक अनुभव आहे. स्टुडिओ घिब्लीच्या चित्रपटांमध्ये प्रामुख्याने जपानी संस्कृती, समृद्ध निसर्ग, मानवी भावना आणि कल्पनारम्य कथांचे अनोखे मिश्रण पाहायला मिळते. तेव्हा या ट्रेंडच्या निमित्ताने ॲनिमेशनची जादुई नगरी असलेल्या स्टुडिओ घिब्लीच्या दुनियेची ही एक सफर आहे. घिब्ली स्टुडिओच्या खास ॲनिमेशन शैलीत आपला फोटो बदलण्याची क्रेज सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल आणि ट्रेंडिंग दिसते. तुम्ही सगळ्यांनीसुद्धा हा आपला घिब्ली स्टाईलमधला फोटो बनवला असेल, मी पण नक्कीच बनवलेला आहेच. अभिनेत्यांपासून ते अगदी राजकारण्यांपर्यंत प्रत्येकजण सोशल मीडियावर आपले फोटो घिब्ली स्टाईलमध्ये कन्वर्ट करून शेअर करताना दिसतात. पण हा बदल करण्यासाठी नेमकं काय करावं लागतं, तर AI तंत्रज्ञानाच्या मदतीने हे आता अगदी सोपं झालेलं आहे. मग याच्यासाठी कोणकोणते ॲप्लिकेशन्स वापरले जातात, तर नंबर 1 ड्रीम बाय ओम्बो, डीप आर्ट आणि तिसरं टुनमी. ह्या वेगवेगळ्या ॲप्लिकेशनचा वापर करून काही सेकंदामध्ये तुमचा फोटो घिब्ली ॲनिमेशनसारखा दिसू शकतो. जर आतापर्यंत तुम्ही बनवला नसेल तर ट्रेंडिंगमध्ये असणारा हा प्रकार तुम्ही अवलंब करू शकता किंवा काळानुसार बदलतोय तर त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला बदलू शकता. आता यासाठी वापरकर्त्यांना आपल्या फोटो अपलोड करून स्टुडिओ घिब्ली किंवा ॲनिमे स्टाईल फिल्टर निवडावा लागतो. अधिक ओरिजिनल लुक हवा असल्यास ॲडोब फोटोशॉप किंवा प्रोक्रिएट किंवा क्रिटा यासारख्या सॉफ्टवेअरमध्ये डिजिटल पेंटिंग करून फोटोला हळूवार घिब्ली टच देता येतो. काहीजण यासाठी ब्लेंडर किंवा आफ्टर इफेक्ट यासारख्या ॲनिमेशन सॉफ्टवेअरचा देखील वापर करून हलक्या प्रतिमा तयार करतात. ॲनिमेशन ही केवळ मनोरंजनाची कला नाही, तर ते एक सशक्त अभिव्यक्तीचं साधन आहे. जगभरातील अनेक देशांनी आपल्या संस्कृतीनुसार ॲनिमेशनचे तंत्र विकसित केले. यामध्ये अमेरिकेत वॉल्ट डिझनी, युरोपमध्ये ॲस्टेरिक्स आणि टिनटिन, तर जपानमध्ये ॲनिमेशनच्या दुनियेत सर्वात प्रभावशाली नाव म्हणजे स्टुडिओ घिब्ली. हा स्टुडिओ फक्त जपानी ॲनिमेशनचं प्रतिनिधित्व करत नाही, तर त्याने जागतिक स्तरावर एका अनोख्या कथाकथन शैलीचा जन्म दिला आहे. घिब्ली हा जपानमधील सुप्रसिद्ध ॲनिमेशन स्टुडिओंपैकी एक आहे. स्टुडिओ घिब्लीची स्थापना 1985मध्ये दिग्गज ॲनिमेटर दिग्दर्शक हायाओ मियाझाकी, इसाओ ताकाहाता आणि तोशिओ सुझुकी या तीन महत्त्वाच्या व्यक्तींनी केली. हा स्टुडिओ त्यांच्या सुंदर हाताने रेखाटलेल्या ॲनिमेशनसाठी आणि मनाला भेटणाऱ्या कथाकथनांसाठी ओळखला जातो. स्टुडिओ घिब्लीची तुलना डिझनी पिक्चर्स आणि ड्रीमवर्क्स यासारख्या पश्चिमी ॲनिमेशन स्टुडिओशी केली जाते, परंतु त्यांचा विशिष्ट जपानी स्पर्श आणि कलात्मक दृष्टिकोन हा अगदी वेगळाच आहे, जो तुम्ही आता ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या फोटोजवरून बघतायच. 1984मध्ये हायाओ मियाझाकी यांनी दिग्दर्शित केलेल्या Nausicaa of the Valley of the Wind या चित्रपटाने जपानी ॲनिमेशन जगतात खळबळ उडवली. याच घवघवीत यशामुळे स्टुडिओ घिब्लीची स्थापना झाली. यानंतर त्यांनी एकाहून एक उत्कृष्ट चित्रपट दिले, जसे My Neighbour Totoro, Kiki's Delivery Service, Princess Mononoke आणि विशेष उल्लेखनीय चित्रपट म्हणजे स्पिरिटेड अवे हा 2001 साली आलेला होता. ऑस्करवर नाव कोरणारा पहिला जपानी ॲनिमेशन चित्रपट ठरला. त्याचप्रमाणे हाउल्स मुव्हिंग कास्टल 2004मध्ये तर the wind rise 2013मध्ये हे चित्रपट त्यांच्या जादुई कथांसाठी आणि अप्रतिम ॲनिमेशनसाठी ओळखले जातात. स्टुडिओ घिब्लीने जपानमध्ये मोठे यश मिळवले, पण जागतिक स्तरावर 2000च्या दशकात त्यांचा प्रभाव जाणवायला सुरुवात झाली. विशेषतः स्पिरिटेड अवे या चित्रपटाने ऑस्कर जिंकल्यानंतर नेटफ्लिक्स आणि इतर OTT प्लॅटफॉर्मवर घिब्लीचे चित्रपट उपलब्ध झाले. जगभर त्यांचा चाहता वर्ग प्रचंड प्रमाणात वाढू लागला. सुरुवातीला घिब्ली हा प्रकार भारतात तितकासा चर्चेत नव्हता. भारतात जपानी ॲनिमेशनला आधी फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता, पण 2010 नंतर ॲनिमे आणि मांगा यांचा प्रभाव वाढू लागला. कालांतराने नेटफ्लिक्स आणि प्राईम व्हिडिओ सारख्या OTT प्लॅटफॉर्मवर घिब्लीचे चित्रपट उपलब्ध होऊ लागले. भारतात Spirited Away, My Neighbour Totoro आणि प्रिन्सेस मोनोनोके यासारखे चित्रपट लोकप्रिय होऊ लागले. मग हळूहळू भारतात सोशल मीडियावर Ghibli aesthetic, Ghibli vibes, Ghibli food यासारख्या हॅशटॅग्स ट्रेंड करू लागले. भारतात घिब्ली ट्रेंड होण्याचे मुख्य कारणे म्हणजे तरुणामध्ये ॲनिमेशनचा वाढता प्रभाव.
Naruto, Attack on Titan, Death Note यासारख्या ॲनिमेशन भारतात आधीच चाहता वर्ग तयार झालेला होता. डिझनी आणि पिक्सार हे CGI तंत्रज्ञानाकडे झुकले, तर स्टुडिओ घिबलीने पारंपरिक हाताने काढलेल्या फ्रेम्सवर भर दिला. त्यांची चित्रपट निर्मिती प्रक्रिया ही स्टोरी बोर्डपासून पूर्णतः हाताने रेखाटलेल्या फ्रेम्सपर्यंत पोहोचणारी असते. त्यामुळे त्यात एक वेगळा जिवंतपणा आणि आपलेपणा जाणवतो. स्टुडिओ घिब्ली याचे चित्रपट हे नुसते मनोरंजन करणारे नाहीत, तर ते आपल्याला एका नवीन जगात नेऊन सोडतात. त्यात जादू आहे, पण ती फॅन्टसीसारखी अविश्वसनीय वाटत नाही, तर ते आपल्या आयुष्याशी जोडली गेलेली असते. स्टुडिओ घिब्ली केवळ जपानपुरती मर्यादित राहिलेली ॲनिमेशन शैली नाही, तर त्याचा संपूर्ण प्रभाव जगभर पडलेला आहे. घिब्ली या स्टुडिओने केवळ तांत्रिकदृष्ट्या उत्कृष्ट ॲनिमेशन दिले नाही, तर मानवी मनाच्या भावना प्रवासालाही स्पर्श केला आहे. जॉन लॅसेटर आणि अनेक हॉलिवूड दिग्दर्शकांनी मियाझाकी यांच्या चित्रपटातून प्रेरणा घेतली. जपानमध्ये असलेली घिब्ली संग्रहालय ॲनिमेशन प्रेमींसाठी एक तीर्थस्थान मानलं जातं. हायाओ मियाझाकी यांच्या चित्रपटातून केवळ कल्पनारंजन नाही, तर भावनिक अनुभव मिळतो. त्यामुळे जसे ॲनिमेशन विकसित होत आहे, तसे घिबलीचा प्रभाव पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल याची खात्री लेखकाला वाटते. पुढे प्रश्न तयार होतो, घिब्ली इमेज कशी तयार करायची? या नवीन AI टूलद्वारे घिब्ली इमेज तयार करणे अतिशय सोपे झालेले आहे. हे नवीन फीचर वापरण्यासाठी तुम्हाला चॅट GPTमधील इमेज क्रिएटर ऑप्शनवर जावे लागेल. त्यानंतर चॅट GPTमध्ये can you turn this into a Ghibli style photo किंवा show me in Studio Ghibli style किंवा how would Ghibli sketch my favourite features असे प्रॉम्प्ट वापरू शकता. म्हणजेच अर्थात त्या चॅट GPTला ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला घिब्ली स्टाईलमध्ये हवा असलेला फोटो जो पाहिजे तो तिथं निवडायचा आहे, अर्थात त्यांना द्यायचा आहे. GPT-4T मॉडेलला make a Studio Ghibli version of this time असं प्रॉम्प्ट द्या. त्याच्यानंतर तुमची घिब्ली स्टाईल इमेज तयार होईल. आता तो फोटो सोशल मीडियावर शेअर करा आणि अर्थातच ह्या घिब्ली ट्रेंडिंगचा, घिब्ली आर्टचा तुम्ही भाग होऊ शकता. यानंतर पुढे महत्त्वाचं आहे की घिब्ली आर्ट म्हणजे नेमकं काय आहे. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी सांगितलेलंच होतं की स्टुडिओ घिब्ली हा जपानी ॲनिमेशन स्टुडिओ आहे. हा 1985मध्ये महत्त्वाच्या तीन व्यक्तींनी एकत्र येऊन बनवलेला होता. ॲक्च्युली घिब्ली आर्ट भावनिकरित्या तयार केलेल्या स्टोरी लाईन आणि हाताने काढलेल्या ॲनिमेशन कॅरेक्टर्स संदर्भामध्ये एवढी माहिती देतो. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. कधी या मंचावर एखादा थक्क करणारा व्हिडिओ व्हायरल होतो, तर कधी एखादा मजेदार फोटो किंवा किस्सा चर्चेचा विषय ठरतो. असं काहीसं पुन्हा झाल्याचं पाहायला मिळतं. सध्या सोशल मीडियावर एक ट्रेंड सुरू आहे.
पंतप्रधान मोदी पासून सर्वजण ट्रेंडमध्ये सामील झालेले आहेत. असे दिसते या सोशल मीडियावर या ट्रेंडचा महापूर आला आहे. या ट्रेंडचं नाव आहे घिब्ली. यस, घिब्ली स्टाईल नावाचा एक नवीन प्रकार सुरू झालेला आहे. प्रत्येकजण AIच्या मदतीने फोटो घिब्ली स्टाईलमध्ये बदलताना दिसत आहे आणि सगळेजण घिब्ली घिब्ली म्हणत आहेत. कलाकार, सामान्य नागरिक, राजकीय नेत्यांनी देखील या ट्रेंडच्या महापुरात उडी मारली. देशातल्या महत्त्वाच्या व्यक्तींनी सुद्धा तब्बल 15-15 फोटो या स्टाईलमध्ये टाकले. त्यामध्ये भारतरत्न, क्रिकेटचे देवता सचिन तेंडुलकरपासून देशाचे प्रधानमंत्रींपासून अगदी विरोधी पक्षनेत्यांपर्यंत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून राष्ट्रपतीपर्यंत सगळे याच्यावरती आलेले. सध्या घिब्ली #घिब्ली हा ट्रेंड सुरू आहे. इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर या सर्व प्लॅटफॉर्मवरती फक्त याच कलाकृती आपल्याला फोटो पाहायला मिळतात. घिब्ली स्टाईल म्हणजे नेमकं काय आहे किंवा त्याचं बनवता कसं येतं हे आत्ताच सांगितल्याप्रमाणे घिब्ली स्टाईल ही जपानी एक कला आहे. हे घिब्ली हे नाव इटालियन भाषेतील शब्दावरून आलेलं आहे, ज्याचा अर्थ वाळवंटातून वाहणारा गरम वारा असा होतो. घिब्ली हा जपानमधील एक प्रसिद्ध ॲनिमेशन फिल्म स्टुडिओ असून पारंपरिक हाताने काढलेल्या ॲनिमेशन तंत्रावरती भर देतं. हे साधन कोणी बनवलं? ChatGPT 4o मध्ये लोकांसाठी घिब्ली स्टाईल इमेज फीचर समाविष्ट केलेलं आहे. या फीचरने लोकांना काही वेळातच वेड लावलं. सध्या हे वैशिष्ट्य ChatGPT plus pro team subscription असलेल्या वापरकर्त्यांसाठी उपयुक्त आहे. आता यामध्ये ओपन AIचे CEO Sam Altman यांनी म्हणालेलं आहे की AI generated इमेजेसना लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. सध्या हे फीचर मोफत वापरकर्त्यांपर्यंत पोहोचवण्यास विलंब होत असला तरी अशा परिस्थितीत अशी अपेक्षा आहे की AI feature लवकरच मोफत वापरकर्त्यांसाठी होऊ शकतं. नुकतंच त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की भारतामध्ये हे घिब्ली आणि ChatGPT एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की जगभरामध्ये एकूण 100%पैकी 90% वापरकर्ते हे भारतातील आहेत. म्हणून आमच्या लोकांना थोडासा आराम मिळू द्या, याचा वापर तुम्ही नंतरही करू शकता, असं हे सॅम यांनी काही वेळापूर्वीच तो मेसेज टाकलेला आहे. सॅम ऑल्टमन हे ओपन AIचे CEO आहेत. भारत हा ट्रेंडिंगमध्ये सर्वात वरती असतो. मला अपेक्षा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून घिब्ली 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 नेमकं काय आहे हे समजलं असेलच तुम्हा सगळ्यांना. अपेक्षा करतो हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करायला नक्कीच विसरू नका आणि घिबलीबद्दलची जेवढी माहिती आहे ती सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न केलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much. All the best.